मित्रांनो, आपण पाहतात Learn with Joy with C N Patil YouTube channel. या चॅनलवर आपण फक्त आणि फक्त शैक्षणिक माहितीचे व्हिडिओज बघत असतात. मित्रांनो, इयत्ता अकरावीच्या विद्यार्थ्यांची ऑनलाईन ऍडमिशन सन दोन हजार पंचवीस सव्वीस पासून संपूर्ण महाराष्ट्रभर सुरू करण्यात येणार आहे असा जी आर निर्गमित झालेला होता आणि रजिस्ट्रेशन करण्याची प्रत्यक्ष तारीख एकोणावीस मे दोन हजार पंचवीस पासून सुरू झालेली होती. तत्पूर्वी काही अडचणी आल्या आणि म्हणून एकोणावीस वीस या दोन तारखा जे काही आहेत त्या सराव रजिस्ट्रेशन करण्यासाठी उपलब्ध करून देण्यात आल्यात. त्यानंतर एकवीस तारखेपासून एकवीस मे दोन हजार पंचवीस पासून प्रत्यक्ष रजिस्ट्रेशन सुरू होणार होतं. मात्र त्याही दिवशी बरेचसे प्रॉब्लेम्स आलेत आणि विद्यार्थ्यांचं रजिस्ट्रेशन झालं नाही आणि म्हणून तात्काळ ऍडमिशन डिपार्टमेंटने एक नोटीस जारी केली, प्रेस नोट जारी केली आणि ज्याच्यामध्ये म्हटलं होतं की बावीस पाच दोन हजार पंचवीसच्या दुपारी तीन वाजता पुढील टाइमटेबल हे आपल्याला त्या ठिकाणी आपल्या समोर मांडण्यात येईल आणि म्हणून कोणत्याही विद्यार्थ्याने घाबरून जाऊ नये, सगळ्यांचं रजिस्ट्रेशन होईल, सगळ्यांना प्रवेश मिळतील, फक्त ऑनलाईन रजिस्ट्रेशन करणाऱ्यांना. आणि म्हणून बावीस तारखेला बावीस मे दोन हजार पंचवीस रोजी एक नवीन टाइमटेबल निर्गमित करण्यात आलं. त्याच्यामध्ये आता आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की वेळ वेळापत्रक नवीन कोणता आहे, कोणत्या तारखेपासून रजिस्ट्रेशन सुरू होणार आहे, प्रत्यक्षात पहिली मेरिट लिस्ट कशी कधी लागेल, व्यवस्थापन कोटा म्हणजेच मॅनेजमेंट कोटा, मायनॉरिटी कोटा आणि इन हाऊस कोटा यांचे ऍडमिशन कोणत्या तारखेला होणार, त्यांची लिस्ट कशी लागणार, ही संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. रजिस्ट्रेशन झालं नाही म्हणून काही घाबरून जाऊ नका. नव्याने जी काही तारीख आलेली आहे त्या तारखेपासून आपलं रजिस्ट्रेशन होणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला पहिल्यांदाच भेट दिली असेल आणि अद्याप चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणजे जेव्हा मी नवनवीन माहितीची व्हिडिओ टाकेल त्यावेळेस त्या ठिकाणी आपल्याला त्याचे नोटिफिकेशन प्राप्त होतील. तर बघूया मित्रांनो, काय आहे नवीन वेळापत्रक इयत्ता अकरावी प्रवेशाबाबतीतलं. बघा, बावीस तारखेला म्हणजे आत्ताच काही वेळापूर्वी शिक्षण संचालनालय माध्यमिक उच्च माध्यमिक महाराष्ट्र राज्य यांनी एक प्रेस नोट जारी केली इयत्ता अकरावी ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया सन दोन हजार पंचवीस सव्वीस बाबत. विद्यार्थ्यांना अर्ज भरणं सोयीचं आणि सुलभ व्हावं व एकंदर प्रवेशाची कार्यवाही सुलभ होण्यासाठी उपाययोजना करण्यात येत आहेत. अर्ज करण्यासाठी पुरेसा वेळ व उचित सोयी सुविधा मार्गदर्शन विद्यार्थी व पालकांना पुरवले जाईल. प्रवेश प्रक्रिया सन दोन हजार पंचवीस सव्वीस ची खालील संकेतस्थळावर दिनांक सव्वीस मे दोन हजार पंचवीस पासून विद्यार्थी नोंदणी सुरू करण्यात येईल.
आणि याचा अधिकृत जे काही संकेतस्थळ आहे ते पुन्हा एकदा लक्षात घ्या, Maha F Y J C admissions dot in या संकेतस्थळावरच आपल्या विद्यार्थ्यांची नोंदणी होणार आहे. कुठल्या वेगवेगळ्या जे काही माध्यमं आहेत, व्हॉट्सॲप आणि वेगळे यूट्यूब यांच्या त्या ठिकाणी खोटे काही वेळेस त्या ठिकाणी खोट्या चॅनल खोटी अधिकृत अशा प्रकारची वेबसाईट दिल्या जातात, परंतु त्याच्यावर लक्षात न ठेवता या पत्रामध्ये जी आपल्याला अधिकृत वेबसाईट दिलेली आहे त्याच्यावरच आपली नोंदणी करायची आहे. तर या ठिकाणी बघा, तुमच्या समोर स्क्रीनवर मी मोठ्या याच्यामध्ये दाखवलेली आहे वेबसाईट. या वेबसाईटवर जाऊनच आपण आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा मी link ही देणार आहे. आता ही वेळापत्रकामध्ये काय म्हटलेलं आहे बघा, सव्वीस मे दोन हजार पंचवीस च्या अकरा वाजल्यापासून तर तीन जून दोन हजार पंचवीस पर्यंत, म्हणजे आपल्याला जे दिवस अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस दिली होती ती आता तीन जून दोन हजार पंचवीसच्या संध्याकाळी सहा वाजेपर्यंत आपण रजिस्ट्रेशन करू शकणार आहात. ॲक्च्युअल रजिस्ट्रेशन याच्या अगोदर केलं असेल तरी सुद्धा नव्याने ते करायचं आहे. मग आता याच्यामध्ये zero round, management, in house, minority या सगळ्यांनी याच्यामध्ये अप्लाय करायचं असेल तरी सुद्धा विद्यार्थ्यांनी याच्यामध्ये आपल्याला रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. जे विद्यार्थी रजिस्ट्रेशन करणार नाही त्यांचे ऍडमिशन होणार नाहीत असं स्पष्टपणे या अगोदर सुद्धा सांगितलेलं आहे. पाच जून दोन हजार पंचवीस ला display of provisional merit general merit list, general merit list he display होणार आहे. सहा आणि सात जूनला ज्या विद्यार्थ्यांना ऑब्जेक्शन घ्यायचे असतील ते विद्यार्थी ऑब्जेक्शन घेऊ शकतात. काही तुम्हाला करेक्शन करायचं असेल ते ते करू शकतात. त्याच्यानंतर आठ जून दोन हजार पंचवीस ला final merit general merit list ही येणार आहे आणि याच्यासोबत zero round allocation for management, in house आणि मायनॉरिटी, मायनॉरिटी इन हाऊस आणि जो काही मायनॉरिटीचा कोटा आहे, इन हाऊसचा कोटा आहे, मॅनेजमेंटचा कोटा आहे, त्यांची सुद्धा लिस्ट लागेल. त्यांना सुद्धा त्या लिस्ट प्रमाणेच आपल्याला ऍडमिशन द्यावे लागतील. नऊ जून दोन हजार पंचवीस ते अकरा जून दोन हजार पंचवीस zero round quota admission for minority quota, in house quota, management quota level list will provided by department. नऊ जूनला पुन्हा त्या ठिकाणी ही लिस्ट आपल्या आपल्या संकेतस्थळावर दिसेल, त्या त्या कॉलेजचे त्याची त्यांची यादी दिसेल. आणि नऊ जून दोन हजार पंचवीसला हा CAP round first, zero round ज्याला आपण म्हणतो, जे इलिजिबल विद्यार्थी आहेत त्यांना आपल्याला म्हणजे ऍडमिशन द्यायचे आहेत. नऊ जून दहा जून दोन हजार पंचवीस ज्युनियर कॉलेजचे अलॉटमेंट लिस्ट विद्यार्थ्यांना दिसेल पोर्टलवर. ऍडमिशन स्टुडंट लॉग इनला ते जाऊन त्या ठिकाणी पाहू शकतात कोणते कॉलेज तुम्हाला अलॉट झालेले आहे.
कट ऑफ दिसेल प्रत्येक कॉलेजचा, तो कट ऑफ आपण पाहू शकतात. आणि प्रत्यक्षामध्ये अकरा जून दोन हजार पंचवीस ते अठरा जून दोन हजार पंचवीस या काळामध्ये विद्यार्थ्यांनी त्या कॉलेजला जाऊन ऍडमिशन घ्यायची आहे, जी कॉलेज तुम्हाला अलॉट झालेली आहे. तिथली फी भरणं, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करणं, हे ते ते कॉलेज त्या ठिकाणी करणार आहेत. आणि जर समजा काही महत्वाच्या गोष्टी, if a student doesn't want to take admission in the allotted junior college, ते पुढच्या राऊंडमध्ये should participate in next round. ठीक आहे, हे गोष्ट लक्षात ठेवा, ते आपोआप होणार नाहीये. Admission confirmation, rejection and admission cancellation at college level, college log in. College log इनला जाऊन जर समजा तुम्हाला ऍडमिशन तुमची कन्फर्म करायची असेल तर ती तिथं होईल, रिजेक्शन करायचं असेल ते पण तिथं होईल, आणि ऍडमिशन घेतलेली ऍडमिशन कॅन्सल करायची असेल तर ते पण तिथंच होईल. आणि तेव्हा तुम्ही नेक्स्ट राऊंडचा फॉर्म फिलअप करू शकतात. पण पण एक गोष्ट लक्षात ठेवा, जर का समजा इथं दिलेलं आहे स्पष्टपणे, if a student wants to take admission in the allotted junior college, then click proceed for admission student login. तुमच्या लॉग इनला जर समजा तुम्हाला दिलेली कॉलेजमध्ये तुम्हाला ऍडमिशन घ्यायचं असेल तर तुम्हाला तुमच्या लॉग इनला जाऊन proceed for admission in student log in याला क्लिक करावं लागेल. अपलोड रिक्वायर्ड डॉक्युमेंट, जे काही डॉक्युमेंट तिथं लागणार आहे ते डॉक्युमेंट अपलोड करा आणि त्याच्यानंतर तुमची ऍडमिशन कन्फर्म करा. पण जर समजा तुम्ही तुम्हाला अलॉट केलेल्या ज्युनियर कॉलेजला जर गेला नाहीत, जिथं तुमचं सांगितलं एक्स वाय झेड कॉलेजला तुमचा नंबर लागलाय, तुम्ही तिथं गेला नाहीत, तर तुम्हाला पुढचे राऊंड दोन तीन चार राऊंड मध्ये ब्लॉक करण्यात येईल. तुम्ही त्या ऍडमिशन ऍडमिशन प्रोसेस तेवढ्या दोन तीन चार राऊंडला तुम्ही उतरू शकणार नाहीत, तुम्ही जाऊ शकणार नाहीत. मग तुम्हाला ओपन टू ऑल हा जो काही राऊंड आहे तोपर्यंत वाट बघावी लागेल. आणि म्हणून जर तुम्हाला ती कॉलेज नको असेल तर ऍडमिशन कॅन्सल करा त्या कॉलेज लॉग इनला जाऊन, म्हणजे त्यांच्याकडे ऍडमिशन व्हॅकंट जागा दिसतील आणि तुम्ही नेक्स्ट राऊंड हे करू शकणार आहात. पण जर समजा तुम्ही गेलाच नाही, तिथं माहिती सांगितलीच नाही, तुमच्या काही काही केलं नाही, तर तुम्ही दुसऱ्या, तिसऱ्या आणि चौथ्या राऊंड मधून बाद होतात आणि तुम्हाला open to all, open for open for all round हा जो काही शेवटचा राऊंड आहे तोपर्यंत तुम्हाला वाट बघावी लागणार आहे. जर तुमची ऍडमिशन घेतली गेली आणि तुम्हाला काही कारणास्तव दुसऱ्या ठिकाणी जायचं असेल, पॉलिटेक्निकला किंवा इतर ठिकाणी, तर तुम्हाला ती कॉलेजला जाऊन ऍडमिशन कॅन्सल सुद्धा करता येणार आहे. पण त्यांचं ठरलेलं आहे की एवढ्या दिवसात आले तर एवढी फी वजा होईल, त्याच्यापेक्षा जास्त दिवस झाले तर एवढी फी वजा होईल आणि ठरलेल्या दिवसापेक्षा उशिरा गेलात तर अजिबात फी परत मिळणार नाही, असं सुद्धा याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण सांगितलेलं होतं. वीस जून दोन हजार पंचवीस ला व्हॅकन्सीचं एक चार्ट तुमच्या समोर दिसेल, कोणत्या कॉलेजला किती व्हॅकन्सीज आहेत.
कोटासहित, म्हणजे जो कोटा आहे ठरलेला प्रत्येकाचा, त्या कोट्यामध्ये या कॅटेगरीच्या एवढ्या जागा, या कोट्याच्या एवढ्या जागा खाली आहेत असं ज्युनियर कॉलेजच्या नावासहित हे डिस्प्ले होणार आहे. तर असा हा सविस्तर जो काही टाइम टेबल आहे तुमच्या पुढे Director Secondary and Higher Secondary आदरणीय डॉक्टर महेश पालकर साहेब यांनी हा मांडलेला आहे. आणि म्हणून आपण आता दोन तीन दिवस बिंदास राहा, कारण सव्वीस तारखेपासून हे रजिस्ट्रेशन सुरू होत आहे आणि सव्वीस तारखेला तुम्हाला बोर्डाचे मार्क सॉरी बोर्डाचं मार्कशीट म्हणजे दहावीचं ते पण मिळणार आहे. तर या पद्धतीने आपण अजून पुढच्या व्हिडिओमध्ये भेटणारच आहोत. त्याच्यामध्ये कॉलेज कशा निवडता येतील ते पण आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तोपर्यंत थांबूया. Thank you.